नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कांदा अनुदानासाठी म्हणजेच आता पहा त्या ठिकाणी कांदा पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता चाळीस हजार रुपये भरपाई मिळणार आहे. आता त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी त्या अगोदर हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या MARATHI SITE या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण कुठलाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. काही दिवसांपूर्वी देवळा तालुक्यातील उत्पादक कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. तणनाशक फवारल्याने संपूर्ण कांदा पिकाचे नुकसान झाले, तर यातील काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली. त्यामुळे एक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काही अशी दिलासा मिळाला आहे. काही दिवसापूर्वी देवळा तालुक्यात विठेवाडी परिसरासह अन्य गावात तणनाशक फवारणीमुळे कांद्याचे नुकसान झाले होते. लागवड केलेल्या उन्हाळी कांद्यावर तणनाशकाची फवारणी केल्यानंतर शंभर एकरपेक्षा जास्त कांद्याचे त्या ठिकाणी संपूर्ण नुकसान झाले होते. यावेळी संबंधित कंपनीचे जे काही औषध विक्रेते कंपनीचे अधिकारी व कृषी अधिकारी यांच्याशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याऐवजी निर्देश आदेश दिले होते. त्यानुसार कळवण, देवळा, सटाणा या तालुक्यामधील तणनाशक फवारणीतून कांदा पिकाची झालेली नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना प्रति एकर चाळीस हजार रुपये भरपाई मिळालेली आहे. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार राहुल आहेर, आमदार नितीन पवार, कृषी विभागाचे अधिकारी यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या उपस्थितीत त्या ठिकाणी ती भरपाई देण्यात आली होती. या भरपाईतून शेतकऱ्यांचं झालेलं मोठं नुकसान भरून येणार नाही, परंतु भरपाईपोटी मिळालेली प्रति एकरी चाळीस हजार ही रक्कम शेतकऱ्यांना थोडाफार हातभार निश्चित लागेल. वरील भरपाई ही फक्त I P L कंपनीच्या औषधामुळे झालेल्या कांदा पिकाच्या नुकसानीच्या बदल्यात आहे. अजून सिन्नर, निफाड, येवला या तालुक्यातील अनु प्रॉडक्ट कंपनीच्या औषधाने नुकसान झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा जोरदार पाठपुरावा त्या ठिकाणी सुरू राहील, असं त्या ठिकाणी भारत दिघोळे म्हणजेच अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे त्या ठिकाणी ते म्हटलेले आहे. तर या ठिकाणी लवकरच आता कांदा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भरपाई मिळणार आहे.